त्यावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि एक मोठी पाहिजे तशी तुम्हाला डायमंड वर्क करून भेटेल. हॅलो गाईज, अनिल सालवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तर मी कुठे झालो आहे तर सांग परत एकदा सांगतो, कारण की आमच्या रोशन नानाने टाकलं एक गणपतीचा छोटासा शॉप, तोच मी एक्सप्लोअर करायला झालो आहे. खूप छान मूर्त्या आहेत आणि छकडे, त्याच्यामध्ये बैलगाड्या शर्तीमधले छकडेवाला अशी एक जी मूर्ती आहे ते मला त्यांनी सांगितली होती, तर आपण ती सुद्धा जाऊ तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला तर आपण तिकडे जाऊ. सोबत एक ट्रायपॉड सुद्धा घेतलाय टाइम लॅप्स शूट करायला. तर चला आपण चप्पल घालू आणि डायरेक्ट तिकडे जाऊ. आता गावातून नाही जाणार मी, डायरेक्ट बाहेरूनच जाणार आहे. गावातून गेलात तर तुम्हाला फिरून जावं लागेल. आणि जो शिलदिवा रोड मेन रोड आहे, मेन रोडने जातो तुम्हाला, तुम्ही शंकर मंदिरच्या इथेच आहे. चला तर पहिला आपण गाडी पुसून घेऊन मग तुम्हाला भेटतो मी. तर गाडी वगैरे पुसून झालं, डायरेक्ट जातो. आणि तुम्हाला प्रश्न असा पडला असेल का विदाउट हेल्मेट कुठं झाले, तर विदाउट हेल्मेट मला गावातच जायचं म्हणून मी हेल्मेट नाही घातला. कुठं जायचं असेल तर हेल्मेट घालतोच मी, पहिलं सेफ्टी महत्त्वाची आहे. चला आता
Song crdit.
पॉलिश करतोय बघा, प्रत्येक गोष्ट एकदम चांगल्या पद्धतीने साफसफाई चालू आहे, म्हणजे पॉलिशिंग चालू आहे आपली, बघू शकता. चला तर आतमध्ये दाखवतो मी तुम्हाला, कलर वगैरेचं काम चालू आहे. आणि इथे आपले छोटे कलाकार सुद्धा आहेत, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, यांनी आता ते गोल्डन कलर मारायला सुरुवात चालू आहे. पुढच्या साईडून दाखवतो बघा, इकडे एक सुद्धा बसलेलं आहे, हे सुद्धा बघून घ्या.
चला तर आपण आता कलर करतात ती व्हिडिओ ती फुटेज दाखवतो तुम्हाला. ते दादा कलर करतात ते कसं आहे हे बघा. इथं पूर्ण लेव्हेंडर टाईप कलर आहे आणि खूप मूर्ती अशा कलरिंग चालू आहे. दादा कलर कोणता आहे? येलो, म्हणजे बेसिक कलर आहे, याच्यावरती येलो कलर येईल. आता फायनल जाईल होईल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो मी कोणता कलर आहे. अजून खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि बुकिंग सुद्धा चालू आहे. लवकरात लवकर या ना बुकिंग करा. हे बघा, ही माझ्या समोर आताच बुकिंग होऊन गेलेली मूर्ती आहे. ही जस्ट आताच बुकिंग झाली आहे बघा, एकशे अठ्ठावन्न नंबर. आणि तिची आपलं त्याचा सजावट काम सुद्धा करायचं बाकी आहे, म्हणजे मुकुट वगैरे ते डायमंड वर्क करून भेटेल तुम्हाला. तर डायमंड वर्कचे फोटो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळाने. अजून तुम्हाला मूर्त्या दाखवतो, भरपूर आहेत. हे बघा, पूर्ण कलर करून ठेवलेले आहेत आणि त्यांना व्यवस्थित पॅक सुद्धा केलेले आहेत, कारण की धूल वगैरे काही बसायला नको म्हणून. आणि इकडे अजून कलरिंग करायच्या मूर्त्या बाकी आहेत. हे बघा, तुम्हाला पाहिजे ती साईजमध्ये भेटेल. जास्त जास्त सांगतो मी विचारून किती साईज आहे. तर काही आता मी तुम्हाला छकडेवाली छकड्यावर बसलेला गणपती बाप्पा दाखवतोय. चला तुम्हाला दाखवतोय. छोटी छोटी सुद्धा मूर्ती आहे आणि मोठी सुद्धा मूर्ती आहे. पहिलं छोटी दाखवतो, मग तुम्हाला मोठीकडे घेऊन जातो. ही बघा, छोटी छकड्यावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि एक मोठी सुद्धा आहे, ती सुद्धा दाखवतो बघा. अजून हिचा कलर करायचा बाकी आहे. आपला भांजा कल्पेश आलेला आहे, आता तुम्ही त्याला काहीतरी प्रश्न विचारतो सांगेल. इथं साईज साईज कशी आहे, म्हणजे कितीपर्यंत साईज आपल्याला भेटेल?
आपल्याकडे एक फुटापासून ते पाच फुटापर्यंत साईज मिळेल. त्याच्यावर पण ऑर्डरनुसार आपण अवेलेबल करू शकतो.
जर गाईज तुम्हाला पाहिजे असेल तर मूर्ती, तर साईज आहे एक ते पाच फुटापर्यंत तुम्हाला भेटेल. आणि शाडूच्या मातीच्या मूर्त्या सुद्धा सेपरेटली आहेत, त्या सुद्धा पाहिजे असेल त्या सुद्धा तुम्हाला भेटतील. आणि जर तुम्हाला त्याच्यापेक्षा साईज वाढून पाहिजे असेल तर ऑर्डर प्रमाणे बनवून सुद्धा मिळतील. तुम्ही नक्की या. अजून तुम्हाला पुढच्या मी मूर्त्या दाखवतो. आताच मला कल्पेशने सांगितले की एकवीरा आईची मूर्ती सुद्धा आहे, त्याच्यावर म्हणजे गणपती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो मी. ही बघा, एकवीरा आई आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. असा का कारल्या एकवीरा आईचा देख देखावा केलेला आहे बघा तुम्ही. आणि ही मूर्ती आमच्याच नानानी बुक केलेली आहे, देवदास नानानी. तुम्हाला दाखवतो मी, त्याचं नावच दाखवतो बघा, हे बघा. आणि ही मूर्ती आमच्या घराच्या बाजूलाच आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवेन मी नंतर. आता अजून आपण शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत त्या सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर चला, इथे रोशन नाना आहे, तो दाखवतोय आम्हाला की शाडूच्या मातीच्या मूर्ती आहे बघा. एक फुटापासून साईज आहे इथे आहेत. आणि ही चार ते पाच फुटाची मूर्ती आहे. I think किती
तीन फूट, तीन ते साडेतीन फूट.
तीन ते साडेतीन फूट आहे. अशा मूर्त्या पूर्ण ठेवल्या, अजून कलर करायचा बाकी आहे. आणि या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत, तुम्हाला ऑर्डर प्रमाणे बनवून मिळतील. हे बघा, ही दोन फुटाची आहे ना?
दोन फूट, दोन दोन फूट, दीड फूट.
ही दोन फूट, दोन फूट, ही ही दीड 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 फुटाच्या मूर्त्या आहेत. चला तर अजून मी तुम्हाला कलर केलेल्या मूर्त्या दाखवतो आणि छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा खूप आहेत, ते सुद्धा दाखवतो. हे बघा वरती ही सुद्धा छकड्यावर बसलेली बाप्पांची मूर्ती आहे आणि इकडे कलर करायच्या बाकी आहेत.
इथं पण आहे तिकडं.
इथं इथं सुद्धा आहेत छोट्या छोट्या आणि इकडे मोठ्या छकड्यावर बसलेले. हे बैठे ही बैठे गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि त्या तुम्हाला आधी दाखवल्या त्या उभ्यामध्ये होत्या. आता ही कलर केली ना तुम्हाला फायनल लुक गेल्या वर्षीची व्हिडिओ आहे ही बसलेली, ती तुम्हाला दाखवतो नंतर प्ले करून. बुकिंग केलेल्या मूर्त्या दाखवतो मी. हे बघा इथं वरती लावलेले आहेत. हे बघा पूर्ण कलर झालेले, कलर फिनिशिंग झालेले. फक्त आता ते जेव्हा गणपतीचं आपलं येईल ना तेव्हा ते ऑर्डर ऑर्डर ज्यांच्या झालेले आहेत त्यांना ते भेटतील व्यवस्थित. आणि इकडे कलर केलेले सुद्धा खूप साऱ्या मूर्त्या पॅक करून ठेवल्या ते बघा. ही माशावर बसलेली आहे, तुम्हाला दिसत असेल का माहित नाही. बघा अजून खूप सारे आहेत, तुम्हाला दाखवतो मी. ही हत्तीच्या कानावर बसलेली आहे आणि ही पण हत्तीच्या कानावर बसलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या मूर्त्या भेटतील तुम्हाला. नक्की शॉपवर नक्की आहे, कारण की ऑनलाईन ऑर्डर तुम्हाला भेटणार नाही. शॉपवर या, तुम्हाला पाहिजे तशी व्यवस्थित बघा. किंवा ऑनलाईन ऑर्डर कसं होतं की बघतात एक आणि नंतर सांगतात ऑर्डर दुसरी दिली. शॉपवर व्हिजिट करा आणि शॉपवर ऑर्डर द्या. आणि शॉपवर येऊन स्वतःहून बघण्याने आणि ऑनलाईन फोटो बघण्याने खूप फरक आहे. पहिला शॉपवर या आणि शॉपवर बघा. गाईज ही मोरावर बसलेली आहे, म्हणजे कृष्णा, कृष्णाचीच ना, एक साईड कृष्णा लुक आहे आणि पूर्ण मोरावर बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. जो डायमंड वर्क केलाय ती मूर्ती तुम्हाला दाखवतो मी. एकच आता सध्या तरी सॅम्पल मध्ये असे खूप सारे बनवले आहेत, पण तुम्हाला मी एकच मूर्ती दाखवतो आणि त्याचे बाकीचे फोटो दाखवतो मी तुम्हाला. हे बघा डायमंड वर्क केलेली आहे, पाहिजे तसे तुम्हाला डायमंड वर्क करून भेटेल. शॉपवर व्हिजिट करा आणि पाहिजे तसा डायमंड वर्क करून भेटेल तुम्हाला. हे बघा कशी डायमंड वर्क केलेली पूर्ण मूर्ती आणि तिला पॅक करून ठेवले. ती सुद्धा ऑर्डर बुक झालेली आहे. तर तुम्हाला पाहिजे तर अशाच सेम प्रकारे डायमंड वर्क करून मूर्ती भेटेल. पहिला शॉपवर व्हिजिट करा. फायनली काही तिथे आता फायनल टचअप दाखवतो दाखवतो तुम्हाला मूर्तीचा, कारण की मगाशी तुम्हाला दाखवली तो कलर अलग होता आणि आता कलर मारला त्याच्यामध्ये किती मूर्ती एकदम सुंदर दिसते ती बघा तुम्ही. हे बघा अशी आहे. आणि टाइम लॅप्स तुम्हाला दाखवतोच मी, अजून थोडा बाकी आहे, अजून मूर्ती एकदम उठून शोभून दिसेल.
आणि आता मगाशी हा सिल्वर कलर मारत होता, आता गोल्डन कलर मारतोय. आणि प्रत्येकाला वेगवेगळी कामं वाटून दिले. तिथं दादा तो कलरिंगचं काम करतोय, तो पॉलिशिंगचं काम चालू आहे आणि तिकडे ते मूर्ती वगैरे सांभाळून ठेवतात. कारण की प्रत्येकाला वाटून दिलेले कामं प्रत्येकजण व्यवस्थित नुसार पार पाडतो. कारण की कसं एकाला काम एक दिलं ना ते पर पटापट होतात आणि पूर्ण कामं अशी आहेत की एकदम चांगल्या पद्धतीने हाताळता येतात. बघा गोल्डन कलर मारतो, परत एकदा तुम्हाला दाखवतो बघा. आता तो गणपती बाप्पांच्या मुकुटाला मारतोय बघा. काय बघा, आता इथं कलर पूर्ण फायनल करायला घेतलंय मुकुटाचा, थोडासा बाकी आहे समोरची बाजू, ती झाली का मग तुम्हाला दाखवतो फायनल मी. कारण की जर गणपती बाप्पांच्या डोल्यां जे आहेत ना, आपण बोलतो पापणी बोल बोलू शकता, ते पापणी ती नंतर फायनल करणार. पहिला मुकुट वगैरे बाहेरची जी कामं आहेत ना मेन मेन मोठी मोठी ती करणार, आणि छोटे वर्क आहेत ते थोड्या वेळाने, म्हणजे पूर्ण फायनल झाला की थोड्या वेळाने जे मुकुटाचे वगैरे आपले जे छोटे छोटे डोल्यांचे बघा डोले दाखवतो, नॉर्मल डोले दिसतात तुम्हाला, जे पापण्यांचे जे आहेत ते नंतर पूर्ण करते. आता याचा मुकुट सुद्धा फायनल होत आलाय, झालंय पूर्ण फायनल समजा, थोडासा बाकी आहे. आता मागचं जे बाजू आहे ना, ही बाजू मागची वाली, ती फायनल करायची बाकी आहे. आणि हातातले जे काहीच मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला आता तो जो सिल्वर कलर मारतो ते तुम्हाला दाखवतो मी आता. मग आता इथं त्या सेम मूर्तीला सिल्वर कलर मारायला घेतलंय. हा इथे गोल्डन मारलेला, आता हे सिल्वर इथं आपले मेनचे शस्त्र आहे ते, आणि मागच्या बॅक साईडला पूर्ण आता सिल्वरचा टचअप चालू आहे. प्रत्येक काम व्यवस्थित एक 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 कामं पूर्ण करतायत. व्हाईट कलरच्या दोन कोटिंग करून झालेली जी मूर्ती आता ती साफसफाई करतात, तर बघू शकता तुम्ही. आणि आत्ता याच्या पुढे ज्या मूर्त्या दिसतील त्या तुम्हाला डायमंड वर्क केलेल्या मूर्त्या भेटतील, तर त्या बघू शकता तुम्ही. वेगवेगळ्या प्रकारच्या डायमंड वर्क केल्या, जशी लालबागची राजाची आहे, अशा वेगवेगळ्या मूर्त्या आहेत आणि त्यात तुम्हाला डायमंड वर्क करून मिळतील. जसं आता छकड्यावर बसलेले गणपती बाप्पा आहेत, ते सुद्धा मूर्ती तुम्हाला डायमंड वर्क करून भेटेल, फेटेसुद्धा बांधून मिळतील आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजच्या मूर्त्या आहेत. जर तुम्हाला ह्या मूर्त्यांचे फोटो आवडले असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि शॉप टू शॉपवर व्हिजिट करा, कारण की तुम्हाला मूर्त्या प्रॉपर बघायला भेटतील. आणि आता पुढे याच्यामध्ये जे कलर चालू आहे मूर्तींची, बघा हा बेसिक कलर आहे, याच्यावरती खूप सारे डिझाईन वगैरे येतात. जर गाईज आमचा भांजा आलेला आहे, आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्याच्या नावानेच हा कला केंद्र सुरू केलेला आहे. तर मला तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Guys त्याला विश कर आणि तो सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतो इथे, कारण की हा त्याचाच आहे. <laughs> दाखवतो मी तुम्हाला आता तो जो आता तो वर्क काम करेल ना, जो डायमंड वर्क, तो तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात. गाईज तर आता आमचा छोटा चिन्मयी बाला सुद्धा कलर लावतो, तुम्हाला दाखवतो मी. बघा आता हे बघा मस्त बसले, खालची साईड त्याला दिले मारायला. बघा एकदम कलाकार आहे हा. आणि त्याचा आज वाढदिवस सुद्धा आहे, तुम्ही विश करा त्याला कमेंट मध्ये. आणि त्याचा डायमंड वर्क काम तो खूप छान करतोय. कलर कसा त्याला पटापट मारतो ना, तो जरा लाजतो जरा कलर मारायला. डायमंड वर्क काम खूप चांगला करतो. दाखवेन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जेव्हा डायमंड वर्क चालू करतील ना, करतीलच आता पाच सहा दिवसामध्ये, तर तुम्हाला दाखवेल मी तो. गणपतीला कलर करणार आहे, दाखवतो तुम्हाला लगेच. थांबा आता त्याचा पूर्ण होणे मग मी मी दाखवतो, मी कलर करतो ते. फायनली काही आता इथं मला कलर बनवून देतोय बघा, गोल्डन कलर. हर्षल ना, हर्षल मला कलर बनवून देतोय इथं गोल्डन कलर. कलर बनवला का मी मारतो वरती, दाखवतो तुम्हाला. ते बघा फटाफट कलर मारतो.
काय का कोण लावतो? कोण लावतो? काय माहिती कोण कोण
गाजर.
फायनली गेले आता माझा गणपती मारून मी पुरा करतोय, थोडासाच बाकी आहे. दाखवतो मी तुम्हाला फिरवून. तर आपण बघूया कल्पेश सुद्धा कलर मारतोय बघ इथं.
तुम्ही ब्लॉग करला तर मारत.
<laughs> कल्पेशने सुद्धा गोल्डन कलर घेतले मारायला बघा. आज गो गोल्डन फक्त आमच्या वाट्याला आले ना कल्पेश. कल्पेशने आता फायनल केली बघा. अजून म्हणजे बाकी आहे त्यांचा डोले वगैरेचा काढायचा, सध्या ही एवढी फायनल झालेली आहे. गाईज अजून दोन हे म्हणजे हा एक शॉप आणि अजून एक शॉप आहे तो देसाई नाका रिव्हर रोड पार्क जवळच आहे. जर तिकडून कोणी बघणार असेल तर तिथंच जाऊन घ्या, म्हणजे तिथं तुम्हाला जवळपास पडेल. आणि सर्व सर्व मूर्त्यांचे प्राइस रिझनेबल आहेत. आता तुम्हाला ते कल्पेशच सांगेल बघा.
आपल्याकडे शाडू माती आणि पी ओ पीच्या पण मूर्त्या मिळतील. जशा ऑर्डरप्रमाणे मोठ्या मूर्त्या पण मिळतील, डायमंड मूर्त्यांना डायमंड वर्क करून पण मिळेल. आणि आपल्याकडे रिजनेबल रेटने पण मूर्त्या मिळतील. फक्त तुम्ही शॉपला एकदा व्हिजिट करून बघा.
आणि शॉपला व्हिजिट करूनच तुम्ही मूर्त्या घ्या, कारण की जर फोटो पाठवून ऑनलाईन पद्धतीने नका, जर काही प्रॉब्लेम झाला तर मूर्ती बदलून भेटणार नाही. शॉपवर असेल तर तुम्हाला ती बघून तुम्हाला ताबडतोब भेटून जाईल. आणि ॲड्रेस आणि नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जर तुम्हाला कॉल करायचा कॉल करून पहिला विचारा आणि नंतर शॉपवर नक्की व्हिजिट द्या. गाईज अशा प्रकारे तुम्हाला फायनल डायमंड वर्क करून भेटेल पूर्ण, जशी तुमची रिक्रुटमेंट असेल तशी भेटेल.
सर्वांना गणपती बाप्पा कसे वाटले कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ इथेच आपण संपूया. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.